आता सध्या नगर दक्षिणचे लोकसभेची प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. या ठिकाणी राष्ट्रीय जनमंच पक्षाचे उमेदवार जे आहेत रवींद्र कोठारी यांच्यासाठी तुम्ही स्टार प्रचारक म्हणून सध्या काम करताय. काय एकूणच उमेदवार विषयी काय माहिती सांगाल आणि काय वाटतं तुम्हाला एकूणच निवडणुकीकडं?
गेले 6 महिन्यापासून रवींद्र भाऊ आणि मी सोबत पूर्ण मतदारसंघ फिरतोय आणि गेल्या 6 महिन्यापासून आम्ही पाहतोय की राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना आम्ही तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचलोय. प्रत्येक तालुक्यातले 20-25 निवडक गावं, त्याचबरोबर अशी संपूर्ण मतदारसंघातले सगळे तालुके त्याची गावं आम्ही फिरलो, वैयक्तिक लोकांशी चर्चा केली आणि त्यांच्या अडचणी समजून घेऊन त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. त्यांच्या मध्यंतरी आम्ही 2 आंदोलनं पण केली, ज्याच्यामध्ये कांद्याचा दरवाढीचा संदर्भ होता, त्याच्यानंतर दुष्काळाच्या संदर्भातले होते. त्याच्यामधून जनभावना तीव्र आहे, लोकांच्या मनात नाराजी आहे. जे पारंपरिक काम असतात म्हणजे अन्न वस्त्र निवारा त्या पद्धतीने जे मूलभूत गरजा आहेत ते सुद्धा लोकांच्या पूर्ण झाले नाहीत.
साधारण कुठले मुद्दे आहेत प्रचाराचे आणि विरोधी उमेदवारांविषयी काय वाटतं?
प्रचाराचा मुख्य मुद्दा असा आहे की कर्जत, जामखेड आणि श्रीगोंदा या 3 ठिकाणी रवींद्रभाऊ कोठारींना प्रत्यक्ष लोक ओळखत आहेत, ते लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. गेले 35 वर्ष ते राजकारणात सक्रिय असल्यामुळे त्यांचा संपर्क आहे. वेगवेगळ्या पक्षातले त्यांचे मित्र परिवार आहे की त्यांच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये की आपण पाहतो की मीडियाच्या माध्यमातून दोन्ही उमेदवार जायचा प्रयत्न करतायत. कामांचे मोठमोठाले बॅनर आहेत की इतकी इतकी कामं झालेली आहेत, पण प्रत्यक्षात त्या कामाची जर आपण जुळवाजुळव केली तर तो आकडा कुठेतरी विसंगत आहे हे दिसतंय.
काय मतदारांचं काय साधारण प्रतिसाद कसा वाटतो?
मतदार हा परिवर्तनाच्या मागे आहे. 100% या निवडणुकीत परिवर्तन अटळ आहे. कितीही धनशक्तीचा वापर केला, कितीही तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांचा किंवा कसाही वापर करा, पण लोकांची नाराजी तुम्ही ह्या तुटपुंज्या आत्ताच्या कोणाचे जेवण कोणाचं काय किंवा तुम्हाला खर्च देतो, गाड्या देतो, सभा घ्या, ह्या ह्या गोष्टी लोक मान्यच नाही आहेत. हे सगळं घेऊन पण लोक भाऊंचं काम करतील, रवींद्र भाऊ कोठारींना मतदान करतील, हा माझा ठाम विश्वास. कोठारी रवींद्र लीलाचंद हा आमच्या पक्षाचा एक जोरदार उमेदवार आणि त्यांचं चिन्ह आहे शिट्टी. अनुक्रमांक 7 या बटनाला दाबून आपण मतदान करावं आणि आम्हाला विजयी करावं हीच विनंती करतो. धन्यवाद.